Good evening friends. इयत्ता पहिली तर चौथीच्या विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा गणित हा विषय कंटाळवाणा वाटतो, पण गणित कसं शिकवावं हे सर्वस्वी एक उत्तम व आदर्श शिक्षकाच्या हाती असतं. मग एक उत्तम व आदर्श शिक्षक म्हणून किंवा गणित जर आपण इयत्ता पहिली तर पाचवीपर्यंत किंवा त्यापुढील विद्यार्थ्यांना जरी शिकवत असाल तर त्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक गणिताची गोडी निर्माण करण्यासाठी किंवा आवड निर्माण करण्यासाठी तुम्ही वर्गात गेल्यानंतर एक शिक्षक म्हणून किंवा घरी जर तुम्ही आई आणि वडिलांची एक आई वडील म्हणून भूमिका बजावत असाल तर तुम्ही तुमच्या मुलांना सांगू शकतात की आज आपण गणिताची जादू शिकणार आहोत. मग आपण जेव्हा आपल्या विद्यार्थ्यांसमोर किंवा पाल्यासमोर आपण गणिताची जादू शिकणार आहोत अशा प्रकारचे शब्द जर वापरले तर त्यांच्या मनात एक उत्सुकता निर्माण होते, त्यांच्या मनामध्ये एक कुतूहल निर्माण होते आणि ते नेमकं आपल्या शिक्षकाकडे त्या गणिताच्या माध्यमातून एक जादूच्या रूपाने बघतात. किंवा आई वडील म्हणून जर तुम्ही त्यांना सांगत असणार तर त्यांना वाटतं आई मला आज गणिताची जादू शिकवणार आहे, माझे वडील, माझे मोठे भाऊ बहीण मला गणिताची जादू शिकवणार आहे. तर हा जादू शब्द वापरून तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांच्या आणि पाल्याच्या मनामध्ये गणिताचं एक आवड, गणिताची एक आवड किंवा गणिताविषयी आकर्षण निर्माण करू शकतात. ते म्हणजे असं की आता आपण कोणत्याही संख्यांची बेरीज केली, लक्षात घ्या बरं का, आपण कोणत्याही संख्यांची बेरीज केली किंवा कोणत्याही एका संख्येने गुणलं किंवा वजाबाकी केली, म्हणजे संख्यांची बेरीज केली, गुणाकार केला किंवा वजाबाकी केली तरी त्या गणितीय उदाहरणाचे उत्तर हे नेहमी 55 येते. म्हणजे किती येते? 55 येते. किती येते? 55 येते. मग त्या गणिताच्या उदाहरणाचं उत्तर 55 कसं येतं? प्रत्येक उदाहरणाचं, म्हणजे गणिताचं तुम्ही कोणतंही उदाहरण घ्या की ज्याच्यामध्ये आपल्याला बेरीज ही क्रिया करायची आहे, आपल्याला गुणाकार ही क्रिया करायची आहे आणि वजाबाकी ही क्रिया करायची आहे. या तीन क्रियांच्या मदतीने आपण कोणतंही गणितीय उदाहरण घेतलं तर त्या गणिताचे उत्तर 55 येणार आहे. ही जादू आपल्या मुलांना किंवा विद्यार्थ्यांना लक्षात आणून द्या किंवा समजून द्या. तर प्रत्येक उदाहरणाचं उत्तर 55 कसं येणार हे आपण लक्षात घ्या आणि आपण पण शिका आणि इतरांना पण शिकवा. लक्षात घ्या, आता प्रत्येक उदाहरणाचं उत्तर किंवा उत्तराच्या रूपामध्ये जादू ही 55च येणार आहे, लक्षात घ्या. मग अशा उदाहरणामध्ये तुम्ही 2 अंकी संख्या घेऊ शकतात, अशा उदाहरणामध्ये तुम्ही 3 अंकी संख्या घेऊ शकतात, अशा उदाहरणामध्ये तुम्ही 4 अंकी संख्या घेऊ शकतात किंवा तुम्हाला हवी असेल, पटेल, आवडेल तितक्या अंकी संख्या तुम्ही घेऊ शकता. उत्तर 55च येणार, बरोबर. आता आपण संख्या घेऊ, 2 अंकी संख्या घेऊ आपण. ती 2 अंकी संख्या म्हणजे आपण 22 घेऊ. किती घेऊ? 22. मग आता 22 ही संख्या घेतल्यानंतर त्या 22 या संख्येमध्ये 22च मिळवा. किती मिळवा? 22. लक्षात घ्या, आपण 2 अंकी संख्या किती घेतलेली आहे? 22. आणि या 22 संख्येमध्ये किती मिळवा? 22 मिळवा आणि त्यांची बेरीज करा. आता बेरीज केल्यानंतर 2 अधिक 2 किती झाले? 4. पुन्हा 2 अधिक 2 किती झाले? 4. मग हे 44 उत्तर आल्यानंतर पुन्हा या 44 मध्ये 11 मिळवा. किती मिळवा? 11. पुन्हा बेरीज करा, 4 अधिक 1 5 आणि 4 अधिक 1 5, बरोबर. मग 11 मिळवल्यानंतर 55 उत्तर आल्यानंतर गुणीला, लक्षात घ्या बरं का, गुणीला किती करा? या 55ला 5 करा. किती करा? 5. 5 5 25, हातच्याला 2, 5 5 25 आणि 2 किती झाले? 27. लक्षात आलं का? मग आता हे 275 उत्तर आल्यानंतर लक्षात घ्या बरं का, हे 200 गुणाकार केल्यानंतर हे 275 उत्तर आल्यानंतर आपली जी काही मूळ संख्या होती या संख्येमध्ये शेवटी 0 मिळवा किंवा 0 ऍड करा. म्हणजे 22 आहे की नाही? मग 22 मध्ये जर आपण शेवटी 0 मिळवला तर संख्या तयार होते 220. ती 220 संख्या याच्यातून वजा करा. बघा, 2 2 आणि 0, म्हणजे ऑलरेडी 22 होती पण या 22 मध्ये आपण काय मिळवला? 0. आता बघा यांची वजाबाकी करा, 5तून 0 गेले 5 आणि 7तून 2 गेले 5 आणि 2तून 2 गेले 0. उत्तर किती आले हो? 55. उत्तर किती आले? 55. मग आपण क्रिया किती केल्या? बेरजेची केली, बेरजेची ही एक क्रिया झाली, गुणाकाराची केली आणि वजाबाकीची केली. म्हणजे ह्या उदाहरण सोडवण्याच्या अगोदर मी जी काही प्रस्तावना केली होती का ते तुम्हाला लक्षात आलं असेल की फक्त अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला 3 क्रिया करायच्या आहेत. किती क्रिया करायच्या आहेत? 3. एक बेरीज, दुसरा गुणाकार आणि तिसरा वजाबाकी. तुमचे उत्तर 55 बरोबर येणार आहे. दुसरं उदाहरण घेऊ, याच्याच बाजूला 55 उत्तर येतं का? आता बघा, समजा काही विद्यार्थी 35 ही संख्या घेतली. किती? 35. म्हणजे 35 मध्ये 35 मिळवा. किती? 35 मध्ये 35 मिळवा. बघा, 35 अधिक 35 किती झाले हो? 70 झाले. किती झाले? 70. मग या 70 मध्ये किती मिळवा? पुन्हा 11 मिळवा. मग झाले किती? 1 आणि 7 आणि 1 8, 81. मग या 81 गुणीला 5 करा. किती करा? 5. 5 1 5 आणि 5 8 40, म्हणजे 405. मग या 405 हा गुणाकार आल्यानंतर वजा करायची आपल्याला 405 मधून. मग वजा कोणती संख्या करायची? वरती काय संख्या आहे? 35. या 35 मध्ये शेवटी काय करायचं? 0 मिळवायचा. म्हणजे किती संख्या झाली बघा? 350. मग बघा आता मला सांगा तुम्ही, 5तून 0 गेले किती? 5. आणि 40 मधून 35 गेले 5. बघा 55 आला की नाही? म्हणजे याचं उत्तर पण 55 आलं आणि याचं उत्तर पण 55 आलं. खरं बघायला गेलं तर हे उदाहरण, या उदाहरणामध्ये आपण वेगळ्या संख्या घेतलेल्या आहेत आणि त्या उदाहरणामध्ये पण आपण वेगळ्या संख्या घेतलेल्या आहेत. मग वेगळ्या संख्या जरी घेतल्या तरी याचं उत्तर 55 येत आहे आणि याच्यामध्ये वेगळ्या संख्या घेतल्या तरी याचं उत्तर 55 येत आहे. अजून आपण एक उदाहरण बघू म्हणजे जेणेकरून आपल्याला लक्षात येईल. बघा आता आपण 48 ही संख्या घेऊ. किती? 48. मग या 48 मध्ये पुन्हा 48 मिळवा. किती झाले? 8 आणि 8 16, 1, 5 आणि 4 9, 96. 96 झाले की नाही? मग या 96 मध्ये 11 मिळवा. किती मिळवा? 11. बघा 7 आणि 9 आणि 1 10, 107 झाले की नाही? मग 107 झाल्यानंतर पुन्हा 5 ने गुणा याला, 5 7 35, 3, लक्षात घ्या 5 7 35, उरले 3 आणि 10 5 50, 50 मध्ये किती मिळवा? 3, 53. किती झाले? 53. मग या 53 झाल्यानंतर काय करा, या 535 मधून मूळ संख्या किती आहे? 48. या 48 मध्ये शेवटी 0 मिळवा, म्हणजे संख्या काय तयार झाली? 480. बरोबर? 480. 5तून 0 गेले 5 आणि 53 मधून 48 गेले किती? 53 मधून 48 गेले किती? 5. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? मग बघा याचं उत्तर पण 55 आहे, याचं उत्तर पण 55 आहे, याचं उत्तर पण 55 आहे. मग ही गणिताची जादू आहे. पण शेवटी सांगतो की हे गणिताची जादू नसून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बेरजेची, वजाबाकीची, गुणाकाराची आणि वेळ आली तर भागाकाराची तयारी अशा पद्धतीने करू शकतात आणि त्यांच्या मनामध्ये गणिताची एक आवड निर्माण करू शकतात. पुन्हा काही आपण दुसरे उदाहरण घेऊ 3 अंकी संख्येचं, त्याचे 55 उत्तर येतं का बघू. आणि 55 उत्तर आलं म्हणजे गणिताची ही आपली जादू मुलांना आपण आवडीने आणि त्यांच्या सवडीनुसार शिकवू शकतो. बरोबर आहे की नाही? राईट. म्हणजे आपण पण शिकणार आणि आपल्या मुलांना किंवा पाल्यांना पण आपण शिकवणार. इकडे लक्ष द्या. आता समजा आम्ही 348 ही संख्या घेतली, 3 अंकी घेतली. हा, याच्यामध्ये पुन्हा 348 मिळवा. 348, 8 आणि 8 16, 4 आणि 5 9, 3 आणि 3 6, म्हणजे 696. मग या 696 मध्ये पुन्हा 11 मिळवा. मग 11 मिळवले तर 7, 9 आणि 1 10 आणि 6 आणि 1 7, म्हणजे 707. मग 707 ही उत्तर आल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये गुणीला किती करा हो? 5 करा. किती करा? 5. 5 7 35, 5 7 35, हातचाला 3, 7 5 35, म्हणजे 350 आणि 3 किती झाले? 353. किती झाले? 300, सॉरी 5 7 35, 3 उरले आणि 70 5 5 7 35, 350 आणि 3, 350 आणि 3 किती झाले? 353. किती झाले? 353. आणि याच्यामध्ये वजा काय करा मग? 348, पण शेवटी काय मिळवा? 0. बघा 3 4 8 आणि 0, लक्षात घ्या बरोबर. 5तून 0 गेले 5, 13 मधून 5 गेले, 13 मधून 8 गेले, इथं 3 आहे म्हणून इथून 1 घेतला, 13 मधून 8 गेले 5, इथं 4 उरला, 4तून 4 गेले 0 आणि 3तून 3 गेले 0. बघा 55 उत्तर आलं की नाही? म्हणजे तुम्ही कोणतंही उदाहरण घेतलं, 2 अंकी असो, 3 अंकी असो, 4 अंकी असो, तर शेवटी तुमचे उत्तर किती उरणार आहे? 55च उत्तर उरणार आहे. मग इथं 55 हे मॅटर नाहीये किंवा 55 that is not our point to teach mathematics. म्हणजे 55 याविषयी गणित शिकवणे हा उद्देश नाहीये. म्हणजे how to create a interest in the mind of the student regarding mathematics. म्हणजे गणिताविषयी लहान मुलांच्या मनामध्ये किंवा पहिली तर सहावी सातवी पर्यंत किंवा पाचवी पर्यंत त्यांच्या मनात गणिताची आवड कशी निर्माण करू शकतो, त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीचे जादुई गणित त्यांना शिकवलं पाहिजे, जेणेकरून त्यांना आनंद वाटेल आणि गणिताविषयीची नैतिक भीती त्यांच्या मनातून दूर होईल. आता बघा पुन्हा अजून एक उदाहरण घेऊ आपण. 548, म्हणजे 548 मध्ये पुन्हा 548 मिळवा. 548 मिळवले, मग 8 आणि 8 16, 4 आणि 5 9 आणि 5 आणि 5 10, म्हणजे 1096 बरोबर. याच्यामध्ये अधिक 11 मिळवा, 7, 6 आणि 1 7 आणि 9 आणि 1 10, 1 आणि 1 म्हणजे 1107. मग 1107 उत्तर आल्यानंतर पुन्हा गुणीला याला 5 करा. बघा 5 7 35, 3 5 0 0, सॉरी 11 पाचा, असं करू आपण, 11 पाचा 55 म्हणजे 500, सॉरी 11 पाचा 55 म्हणजे 550 अधिक 3 किती झाले? 553. 11 पाचा, सॉरी 5 7 35, 5 3 झाले, त्याच्यानंतर 5 0 0, पण इथं किती येईल? 3. आणि 11 पाचा 55 म्हणजे 5535. पुन्हा आपण याच्यातून काय करायचं? ही संख्या वजा करायची, 5 4 8 आणि 0. बघा लक्षात घ्या, पाचातून 0 गेले 5, 13तून 8 गेले किती? 5, इथं उरला 1, 4तून 4 गेले 0 आणि 5तून 5 गेले 0, म्हणजे 55 आलं की नाही उत्तर बघा. म्हणजे तुम्ही संख्या कोणत्याही घ्या, तुम्ही डायरेक्ट इथं 110ला जरी गुणलं किंवा 70ला जरी गुणलं उत्तर तेच येणार, किंवा एक एक संख्येला गुणलं तरी उत्तर तेच येणार आहे. कन्फ्यूज होऊ नका. तर अशा पद्धतीने तुमच्या मुलांच्या मनामध्ये गणिताची आवड निर्माण करून त्यांना सांगा की कोणतंही उदाहरण घेतलं तरी त्या उदाहरणाचे उत्तर किती येतं? 55. काय येतं? 55. मग ही काही जादू वगैरे नाहीये, ही एक गणितीय क्रिया आहे. काय आहे? गणितीय क्रिया आहे, किंवा याला गणितीय आकडेमोड म्हणतात. आणि माझ्या इंग्लिशमध्ये प्लेइंग विथ नंबर, संख्यांशी खेळणे किंवा कॅल्क्युलेशन, आकडेमोड करणे. पण मुलांना आकडेमोड करणे किंवा संख्यांशी खेळणे असं सांगण्यापेक्षा आपण गणिताची जादू शिकणार आहोत. आणि ती जादू पण कुणाची शिकणार आहोत? 55ची. असा भाषा प्रयोग केला किंवा अशी भाषा प्रयोग आपण त्यांच्यासमोर केला तर निश्चितच ते गणित शिकू शकतात आणि गणिताची गोडी निर्माण होऊ शकते. तर हे शिकवून मी गणिताचा लई बादशाह आहे, मला खूप काही येतं, मी खूप काही इंटेलिजंट आहे असं नाही. आपणाशी जे जे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. Thank you, धन्यवाद. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.